खरं तर अ, अभिनयाची सुरुवात पाचवी सहावीत होती मी तेव्हा झाली. एकांकिका करणं, बालनाट्य करणं. त्यामुळे जेव्हा मी पहिलं काम केलं तेव्हा मी काहीतरी वेगळं करते असं काही वाटलं नाही मला.
हं.
अभिनय मला करता येतो याची जाणीव मला त्या पहिल्या अ, नाटकातून मला मिळाली. क्रांती रेडकर मॅम होत्या ऑडिशन घेण्यासाठी आणि जो रोल मला काकणसाठी मिळाला त्यासाठी त्यांनी ऑलरेडी दुसऱ्या कोणाचं तरी सिलेक्शन केलेलं. आमच्या घरी अ, दिग्गज गायिका आशाताई भोसले ह्या आलेल्या आणि बाबांनी अ, माझी त्यांच्याशी ओळख करून दिली.
अच्छा. अरे वा.
तर त्यांनी म्हट त्यांनी मला जवळ बोलवलं.
हं. नमस्कार, मॅक्स वुमनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत. ती मूळची कोकणातली, कोकणातून आलेली, पण अभिनय क्षेत्रामध्ये तिच्या एज्युकेशनल फील्डमध्ये तिनं खूप चांगलं काम केलं आहे. स्वागत करूया प्रियल नाईक हिचं. नमस्कार प्रियल.
नमस्कार.
प्रियल, मला सांग, तुझा आता येवा कोकण आपलोच असा हा व्हिडिओ खूप गाजतोय यूट्यूबवर, खूप त्याला लाईक्स आहेत, शेअर्स आहेत. कसं वाटतंय हा व्हिडिओने व्हिडिओमधून काम करताना?
खूप सुंदर होता आणि अ, मूळची मी कोकणातली असल्यामुळे मला या गाण्यामध्ये काम करायची संधी मिळाली, खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
हं.
अ, ह्याच गाण्या रिलेटेड एक मला गोष्ट सांगायला आवडेल की अ, दहा बारा वर्षापूर्वी एक दहा नाही, अगदी मी लहान होती, एकदम बालवाडीत असेल तेव्हा ई टी व्ही थ्रू एक वृत्तमालिका होती, त्याची एक जाहिरात होती, येवा कोकण आपलोच असा म्हणून.
हं. हं. अच्छा. हं. हं. हां.
तर त्या जाहिरातीत मला काम करायची संधी मिळालेली आणि इतक्या वर्षांनी पुन्हाच येवा कोकण आपलोच असा नावाच्या गाण्यामध्ये पुन्हा एकदा मला काम करायची संधी मिळाली.
हं.
तर हा एक खूप चांगला योगायोग होता माझ्यासाठी आणि खूप छान वाटलं, सुंदर अनुभव होता.
हं, हं. हं. प्रियल, म्हणजे तो व्हिडिओ जो आहे ना, तो बघून त्याच्या त्यामध्ये तू जे म्हटलंयस येवा कोकण आपलाच असा, खरंच कोकणात यावं असं वाटतं. इतकी छान फोटोग्राफी त्या ठिकाणी आहे, इतके छान सगळं शूटिंग आहे, कोकणातले सगळे ठिकाणं तुम्ही दाखवलं, समुद्रकिनारा असेल, डोंगरदऱ्या असतील, आणि त्यामध्ये तू काम सुद्धा खूप सुंदर केलंयस.
Thank you.
पण मला सांग, ही सुरुवात कधी झाली नेमकी तुझी? आता हे आता हा जो तू व्हिडिओ केलायस, पण नेमकी सुरुवात तुझी अभिनयाची म्हणा किंवा मगाशी जसं तू सांगितलंस ई टी व्हीच्या माध्यमातून वृत्तमालिकेत काम केलंस, ह्या सगळ्याची सुरुवात कधी झाली?
खरं तर अभिनयाची सुरुवात पाचवी सहावीत होती मी तेव्हा झाली.
हं.
कुडाळमध्ये बाबा वर्धम थिएटर म्हणून नावाचं एक थिएटर ग्रुप आहे जिथे उत्तम दर्जाची नाटकं बसवली जातात. तर तिथूनच माझी पहिली सुरुवात झाली, एकांकिका करणं, बालनाट्य करणं. तिथे बंड्या जोशी सर, अमित देसाई सर, केदार सामंत सर, पुन्हा चंदू काका शिरसाट हे असे दिग्गजांकडनं मला अभिनय शिकायची संधी मिळाली आणि तिथूनच माझी अभिनय क्षेत्राची सुरुवात झाली.
हं. म्हणजे अगदी बालनाट्यापासून तुझी रंगमंचावर एंट्री झाली म्हणतेस.
कसा होता अनुभव एकंदरीत तुझा, तुला काय वाटत होतं एकंदरीत ते दिवस कसे होते म्हणजे नाट्यक्षेत्रातले, बालनाट्यातले, आणि तुझ्या घरच्यांचा याच्यामध्ये त्यांचा प्रतिसाद कसा होता, काय सांगशील?
अ, अभिनयाची आवड लहानपणापासूनच होती मला. अ, लहानपणी आरशाच्या समोर राहणं, डायलॉग्स बोलणं, एखादं हे कॅरेक्टर मी केलं असेल तर ते मी कसं बोलणार, तर हे मी असं नकळत ती प्रॅक्टिस होत जाय होत जायची. त्यामुळे जेव्हा मी पहिलं काम केलं तेव्हा मी काहीतरी वेगळं करते असं काही वाटलं नाही मला. आणि नक्कीच खूप मोठ्या दिग्गजांकडनं मला सल्ले मिळाले, त्यामुळे असं हळूहळू खुलत गेला अभिनय आणि एक आवड निर्माण झाली.
घरच्यांचा प्रतिसाद?
घरच्यांचा नेहमीच प्रतिसाद होता. घरात आमच्या खूप कलाकार आहेत, त्यांना कलाक्षेत्रात, संगीत क्षेत्रात खूप आवड आहे, त्यामुळे घरच्यांचा नेहमी सपोर्ट होता आणि त्यांना पण आवड आहे.
प्रियल, मला सांग की अनेक बालनाट्यामधून तू काम केलंस, एकांकिकांमधून काम केलंस शाळेत असताना, तर त्यावेळी तुझी पहिली भूमिका तुला आठवते का आणि त्या संदर्भात काही किस्से असतील तर सांग.
पहिली भूमिका मला एकांकिकामध्ये मला मिळाली. त्याच्यामध्ये जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आम्ही उतरलेलो, तिथे खूप पारितोषिकं मिळाली आणि चांगलं रेकग्नायझेशन मिळालं. त्यामुळे अभिनय मला करता येतो याची जाणीव मला त्या पहिल्या नाटकातून मला मिळाली. तर आई नको ना या ही आमची पहिली एकांकिका होती. तर तिथे आम्ही परुळ्यामध्ये खुल्या गटामध्ये आम्ही ती एकांकिका सादर केलेली. तर एवढं असूनही आम्हाला खुल्या गटामध्ये बालनाट्य असूनही पहिली पहिला क्रमांक मिळाला आणि ते खूप असं छान होतं, खूप छान अनुभव होता आमच्यासाठी.
अरे वा, अरे वा, खूप छान. म्हणजे बालनाट्य असून सुद्धा खुल्या गटामध्ये तुम्हाला पहिला क्रमांक मिळाला होता. पण प्रियल, मला सांग की हे बालनाट्य, एकांकिका वगैरे असताना त्याचा तुला आणखी वेगळा काही तुला त्याचा फायदा झाला का? म्हणजे कुठल्या सिरियलमध्ये किंवा चित्रपटामध्ये काही ऑफर त्यावेळी आल्या होत्या का तुला?
नक्कीच. उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू होत्या आणि एक ऑडिशन्स घेत आहेत असं कानावर पडलं, तर असंच गंमत म्हणून ती ऑडिशन द्यावी म्हणून मी ऑडिशनला गेलेली. जेव्हा मी बालनाट्य जी केली त्याच्यामधले काही डायलॉग्स होते तर ते मी ऑडिशनला बोलून दाखवले आणि गंमत अशी झाली की तिथे क्रांती रेडकर मॅम होत्या ऑडिशन घेण्यासाठी आणि जो रोल मला काकणसाठी मिळाला त्यासाठी त्यांनी ऑलरेडी दुसऱ्या कोणाचं तरी सिलेक्शन केलेलं, पण त्यांना माझे जे डायलॉग्स होते जे इतके आवडले, डायलॉग डिलेव्हरी किंवा जे काही मी ऑडिशन केलं ते इतकं आवडलं की त्यांनी मला त्या जागी ते म्हणजे रिप्लेस केलं आणि एक छान वाटलं की हा एक रोल मिळाला आणि एक छान काम करायची संधी मिळाली.
कोणता चित्रपट होता तो?
काकण चित्रपट.
अरे वा, म्हणजे खूप मोठी स्टारकास्ट होती त्याच्यात.
हां.
कोण कोण होते?
जितेंद्र जोशी सर होते, उर्मिला कानेटकर मॅम होत्या आणि क्रांती रेडकर यांनी ती डिरेक्ट केलेली होती.
हम्म. हम्म. अरे वा, खूप छान.
हो.
बालनाट्य सुरू झाली, एकांकिका सुरू झाल्या, काकणसारख्या चित्रपटातून महत्त्वाची भूमिका तू साकारलीस.
पण ही अभिनयाची प्रेरणा तुला कुठून मिळाली असं वाटतं तुला?
अभिनयाची प्रेरणा मला खूप अ, अशा दिग्गज अभिनेत्यांकडनं मिळते, जसं की अ, विक्रम गोखले, नाना पाटेकर, स्मिता पाटील मराठीत म्हटलं तर. हिंदीमध्ये अ, इरफान खान, आमिर खान यांचे मला प्रोसेस आवडते आणि त्यांच्याकडे बघून कुठेतरी वाटतं की कधीतरी यांच्यासारखं बनायला मिळालं तर अ, खूप असं आवडेल मला. म्हणजे मी प्रयत्न तरी करेन.
प्रियल, मला सांग, हे जे बालनाट्य आणि चित्रपटातले, म्हणजे त्यावेळी तू भूमिका केलीस त्यावेळी तू लहान होतीस, अगदी पाचवी सहावीत होतीस, आणि त्यावेळची अभिनयाची समज आणि आता तू मोठी झाली आहेस, आता तू वेगवेगळे व्हिडिओ करायला लागली आहेस, आताची समज यामध्ये तुला काय फरक जाणवतो?
अ, मी अभिनय क्षेत्रामध्ये मला खूप हेल्प झाली, कारण मी माझं ऑब्झर्वेशन एक अ, चांगलं आहे असं मला वाटतं, कारण मी खूप छोट्या छोट्या बारीक गोष्टी ऑब्झर्व करते आणि त्याने खूप मला हेल्प होते अ, अभिनयामध्ये इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी.
बरोबर.
आता मी ज्या दिग्गजांची नावं घेतलं घेतली की अ, अ, विक्रम गोखले सर किंवा स्मिता पाटील, नाना पाटेकर यांचे अ, मी अभिनय खूप बारीक बारीक अ, त्यांचं ऑब्झर्वेशन करते आणि ते मला नक्कीच हेल्प करतं माझा अभिनय इम्प्रूव्ह करण्यासाठी.
हं, हं. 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 प्रियल, अभिनय ही तुझी आवड आहे, तुझी पॅशन आहे आणि ती तू अगदी प्रामाणिकपणे निभावतेस, करतेस. पण शिक्षणसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तुझं एज्युकेशनल बॅकग्राऊंड काय, काय सांगशील?
माझं education पूर्ण कुडाळ स्कूलमध्ये झालं. त्याच्यानंतर मी अकरावी बारावी सायन्स केलं आणि मला कला क्षेत्रातच अ, माझं डिग्री मला हवी होती, education मला अ, पूर्ण करायचं होतं. त्यामुळे मी ठाकूर कॉलेज कांदिवलीमध्ये आर्किटेक्चर केलं आहे.
अरे वा.
पाच वर्षाचा कोर्स असतो तो आणि याच वर्षी अ, मी आर्किटेक्चर मला मी आर्किटेक्ट झाली आहे.
हं, हं.
<laughs> हो.
अरे वा, छान. अभिनय आणि आर्किटेक्ट, खूप छान. प्रियल, तू आर्किटेक्टचं शिक्षण घेतलंस आणि कलेची आवड होती म्हणून घेतलंस, पण ते बालनाट्य वगैरे झाल्यानंतर तू कॉलेजमध्ये गेलीस. कॉलेज जीवनामध्ये काही अभिनयाच्या काही ॲक्टिव्हिटीज झाल्या का? काही सिरियल्स, एकांकिका, नाटकं अशा प्रकारचे काही ॲक्टिव्हिटीज तुझ्या होत होत्या का?
ऑफर्स मला येत होत्या, पण अ, मी असा निर्णय घेतला की आधी शिक्षण पूर्ण करायचं आणि मग नंतर आपण आपल्या कलेकडे वळायचं.
हं.
त्यामुळे मी आधी आर्किटेक्ट मी झाली आणि मग नंतर मी या क्षेत्राकडे वळली.
वा वा वा. हं. प्रियल, तू कॅमेऱ्यासमोर खरंच खूप छान दिसतेस. तुझा चेहरा चांगला फोटोजेनिक आहे. पण पहिल्यांदा जेव्हा कॅमेरा तू फेस केला होतास त्याबद्दलच्या आठवणी आणि आतापर्यंत तू कॅमेरा फेसिंग कसं तुला वाटलं त्याबद्दल काय सांगशील?
त्यानंतर काकणमध्ये मला कॅमेऱ्याला फेस करायची संधी मिळाली. तर तिथे एक फरक जाणवला की अ, थिएटरमध्ये जी ॲक्टिंग असते आणि अ, सिनेमामध्ये ॲक्टिंग असते, तर त्याच्यामध्ये अ, बऱ्यापैकी फरक असतो.
बरोबर.
अ, थिएटरमध्ये आपण थोडं लाऊड ॲक्टिंग करतो, अ, कॅमेऱ्यासमोर आपल्याला सटल ॲक्टिंग करावी लागते.
हं.
तर त्याचं प्रशिक्षण मला क्रांती रेडकर मॅम यांनी दिलं.
निश्चित. हं.
अ, तिथे एक वर्कशॉप होतं काकणच्या वेळी, तर तिथे कॅमेऱ्याला फेस कसं करायचं, तिथे रिॲक्शन्स कशा, एक्सप्रेशन्स कसे द्यायचे, याचं अगदी खूप छान अ, मॅमनी शिकवलं आणि खूप त्याच्यामुळे शिकायला मिळालं.
हं. हं.
अ, त्याच्यानंतर येवा कोकण आपलोच असा अ, हे आपण म्युझिकल व्हिडिओ, तिथे पण अ, छान एक अ, एक जर्नी मिळाली आणि शिकायला मिळाली.
हं. तो अनुभव कसा होता युवा कोकणचा? कॅमेरा फेसिंगचा?
येवा कोकण ओके. येवा कोकणमध्ये आम्हाला वेगवेगळ्या लोकेशन्सवर जाऊन अ, तिथे एक ॲक्टिव्हिटीज करायच्या होत्या.
हं.
त्यामुळे त्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण कसे एक्सप्रेशन्स देतो, ते कसं रिअलिस्टिक वाटलं पाहिजे, तर ते पण खूप काही अ, गोष्टी डिरेक्टरनी सांगितल्या. मग तिथून पण शिकायला मिळालं. पराग अ, सावंत सर हे त्याचे डिरेक्टर होते.
अच्छा.
त्यांनी खूप छान प्रश प्रशिक्षण दिलं आणि त्यांनी पुन्हा एक अ, एक काकणनंतर ही खूप अ, मोठा गॅप होता, तर त्याच्यामुळे ते अ, काही आठवणी म्हणजे ते शिकवणी पुसल्या गेल्या होत्या.
हं.
त्या पुन्हा एकदा जाग्या झाल्या आणि अ, एक पुन्हा एक स्टार्ट मिळाली.
अरे वाह! नक्कीच. प्रियल, तू अनेक दिग्दर्शकांच्या हाताखाली काम केलंयस, तर अ, त्यांच्याकडून तुला काय वेळोवेळी मार्गदर्शन मिळत गेलं?
अ, चंदूकाका शिरसाट म्हणजे नाट्यशास्त्रात एक चालतं बोलतं विद्यापीठ आहे.
हं.
अशा अ, दिग्गजांचं मला अ, मार्गदर्शन मिळालं. त्यांनी मला पॉजेस कसे घ्यायचे, अभिनयात पा पॉजेस सगळ्यात इम्पॉर्टंट असतात, हे त्यांनी एक खूप महत्त्वाचा सल्ला दिला आणि तो मला नक्कीच त्याने खूप हेल्प झाली.
हं.
अ, अमित देसाई सर हे माझे अ, पहिले, अमित देसाई सर, बंड्या जोशी सर हे माझे पहिले अ, एकांकिकाचे म्हणजे नाट्य अ, क्षेत्रातले पहिले दिग्दर्शक होते. त्यांनी पण सुरुवातीला म्हणजे एक शेप दिला माझ्या अभिनयाला. अ, त्याच्यानंतर केदार सामंत सर, अ, त्याच्यानंतर क्रांती रेडकर मॅम, काकणमध्ये जेव्हा काम करायला मिळालं तेव्हा क्रांती रेडकर मॅमच्या अ, मार्गदर्शनाखाली माझा अभिनय इम्प्रूव्ह झाला. आणि अ, एक मला त्याच्याबद्दल किस्सा सांगायला आवडेल की जितेंद्र जोशी सरांसोबत एक माझा सीन होता काकणमध्ये, जिथे मला त्यांना एक अ, पाणी द्यायचं होतं, असा एक सीन होता.
सांग ना. हं.
तो सुंदर प- प्रकारे झाला सीन. आणि त्याच्यानंतर सरांनी मला सांगितलं की अ, इथे तुझं नाव काय? मग मी माझं नाव सांगितलं. तर त्यांनी सांगितलं की तू ना पुढे जाऊन खूप मोठी होणार आणि जेव्हा तू मोठी होशील तेव्हा तू मला नाही विसरायचं.
अरे वाह! क्या बात है!
तर ही त्यांची वाक्य नेहमी अशी डोक्यात राहिली आणि ती एक छान मेमरी बनून राहिली.
खूप छान कॉम्प्लिमेंट दिली जितेंद्र जोशी सरांनी, खरंच.
नक्कीच.
प्रियल, अ, तुझा हा प्रवास आता सुरू झाला आहे आणि हळूहळू तू इम्प्रूव्ह होतेस. या व्हिडिओमुळे तर तू अगदी घराघरात पोचली आहेस, नवीन पिढीपर्यंत पोचली आहेस. आता या आजच्या नव्या पिढीला अ, तुझे तू अनुभव आपल्या या माध्यमातून शेअर केलेसच, पण या नव्या पिढीला काय नेमकं सांगशील? त्यांनी या अभिनय क्षेत्रात येताना कोणती काळजी घेतली पाहिजे, काय केलं पाहिजे, काय सांगशील?
मला असं वाटतं की तुमची जी स्वप्न आहेत तीच साकारा. ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त आनंद आणि समाधान मिळतं तीच गोष्ट तुम्ही करा, हा मी त्यांना संद सल्ला देईन.
हं, हं.
आणि अभिनय क्षेत्रामध्ये अ, प्र पदार्पण करण्यासाठी काय अ, सल्ला द्यावा, एवढी मी काही मोठी अभिनेत्री नाही. अजून माझा खूप मोठी जर्नी आहे, अजून खूप गोष्टी शिकायला मिळतील आणि नक्कीच एक छान अ, अनुभव मिळेल. आणि येस, एक लाईफ आहे, मेक it work असं मी अ, आताच्या अ, पिढीला सांगेन किंवा आताच्या अ, जे माझे मित्रमंडळी आहेत त्यांना सांगेन.
वा वा.
अ, प्रियल, खरंच खूप छान बोललीस तू. लाईफ खूप अ, छोटं आहे, एकच मिळतं आणि त्याच्यात ते तुम्ही एन्जॉय करा. खरंच चांगला संदेश आहे या युवा पिढीसाठी. मला सांग, तुझे आगामी प्रोजेक्ट काय आहेत? क- कोणत्या कोणत्या फिल्म्समधून, व्हिडिओजमधून तू दिसणार आहेस आम्हाला?
अ, एक कन्सेप्ट मला सुचलेली, त्याच्यावर मी काम केलं आणि मग एक शॉर्ट फिल्म आम्ही केली. त्याचे त्याचं डिरेक्शन मीच केलं आणि रायटिंग, स्क्रीन प्ले हे सगळंच एक अ, स्वतः करण्याचा प्रयत्न केला मी.
अरे वा. सब कुछ प्रियल नाईक.
<laughs> तर अ, एक पहिला अनुभव म्हणून मी एक अ, प्रयत्न केलाय.
<laughs>
आता त्याचं शूटिंग झालंय, पोस्ट पोस्ट प्रोडक्शनवरती आता आम्ही काम सुरू करतोय. तर लवकरच ते आपल्या भेटीस येईल. आणि येस, आता अजून एक म्युझिक व्हिडिओवर पण काम झालंय, त्याचं कालच पोस्टर आलंय.
हम्म.
तर ते सुद्धा आपल्याला एका महिन्यात अ, ते रिलीज होईल आणि ते पण काम पाहायला मिळेल.
वा वा. प्रियल, तुझ्या या व्हिडिओमुळे अ, अनेक फॉलोअर्स सुद्धा तुझे झालेले असतील. त्यांच्या प्रतिक्रिया काय असतात, काय म्हणतात ते?
माझे फॉलोअर्स नेहमीच सपोर्टिव्ह आहेत. जे काही अ, मी कॉन्टेंट टाकते तर त्यांचा नेहमी चांगला प्रतिसाद असतो. अ, देवाच्या कृपेने अजून कुणी हेटर्स मिळाले नाही आहेत. नेहमी सगळेच सपोर्टिव्ह त्यांच्या कमेंट्स असतात. त्यामुळे मला अजून एक असं प्रोत्साहन आणि एक असा उत्साह येतो की काहीतरी चांगलं करावं त्यांच्यासाठी, त्यांना एंगेज करावं किंवा काहीतरी एक त्यांना आवडेल असा कॉन्टेंट बनवावा. तर हा नेहमी माझा विचार असतो आणि फॉलोअर्स पण माझे नेहमी अ, सोबत असतात.
वा.
<laughs>
प्रियल, मला सांग की भविष्यात अ, तुझ्या पुढे काय ध्येय आहे? अभिनयात असेल म्हणा किंवा तू आर्किटेक्ट केलंयस त्या क्षेत्रात असेल म्हणा, नेमकं कुठे जायचं असं तू ठरवलेलं आहेस, काय सांगशील?
मला बॅलन्स करायला आवडेल. मी आर्किटेक्चरमध्ये शिक्षण घेतलं आहे आणि अभिनय ही माझी कला आहे. तर दोन्ही ठिकाणी अ, मला म्हणजे बॅलन्स करून असं आयुष्य जगायला आवडेल. अ, कलाकाराची नेहमी पाय पावलं कलेकडेच वळतात असं म्हणतात. तसं कुठेही आपण गेलो तरी आपली पावलं नेहमी कलेकडेच वळतात. तर ह्यामुळे मी या क्षेत्राकडे आली आहे. पण शिक्षण पण महत्त्वाचं आहे. आर्किटेक्चरमध्ये पण मला खूप काही कामं करायची आहेत आणि दोन्ही असं मी बॅलन्स लाईफ असं म्हणेन.
अरे वा, छान. प्रियल, खरंच अ, छान ध्येय आहे तुझं, म्हणजे तुला बॅलन्स करायला आवडतोय, खूप चांगली गोष्ट आहे. पण अ, अ, तुला या व्यतिरिक्त अभिनय झालं, शिक्षण झालं, पण इतर कुठल्या कला तुझ्यामध्ये आहेत? अ, तुला काय आवडतं आणखी?
मला संगीताची आवड आहे.
हं.
मी माझ्या फ्री टाईममध्ये पियानो वाजवणं, गिटार वाजवणं, गाणं म्हणणं या गोष्टी करते.
अरे वा.
अ, माझ्या घरात म्हणजे आ, माझे वडील, माझे आजोबा राजन नाईक, अ, माझे आजोबा बापू नाईक ह्यांना संगीत क्षेत्रात म्हणजे ते दिग्गजच आहेत.
हं. हं.
त्यांनी हार्मोनियम म्हणजे त्यांना सगळे इन्स्ट्रुमेंट्स वाजवता येतात. अकॉर्डियन, प्रत्येक म्हणजे तुम्ही ज्या ज्या इन्स्ट्रुमेंट्सचं नाव घ्याल ती ती इन्स्ट्रुमेंट्स ते वाजवू शकतात.
वा,
इतकं इतकी कला त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे घरात असं संगीताचं वातावरण आहे, त्यामुळे नेहमी कल संगीताकडे गेला. त्याच्याबद्दल एक मला एक किस्सा सांगायला आवडेल की लहानपणी आमच्या घरी दिग्गज गायिका आशाताई भोसले ह्या आलेल्या आणि बाबांनी माझी त्यांच्याशी ओळख करून दिली.
सांग ना. अच्छा. अरे वा.
तर त्यांनी म्हट त्यांनी मला जवळ बोलवलं आणि मला त्यांनी विचारलं की तू काय करतेस?
हं.
तर मी त्यांना सांगितलं की मला गाणं आवडायला आवड म्हणायला आवडतं.
अच्छा. हां.
तर त्यांनी म्हटलं की म्हणून दाखव. तर मी त्यांच्यासमोर गाणं म्हटलं, त्यांनी मला शाबासकी दिली. तर ही गोष्ट मी तेव्हा लहान होती, मला तेव्हा काही कळलं नाही.
हं, हं. हं.
पण आत्ता कुठे मी ते फोटोग्राफ्स पाहते, ते ब त्या आठवणी मला घरातले सांगतात, तर तेव्हा रिअलाईज होतं की एवढी मोठी गोष्ट माझ्या आयुष्यात झाली आहे.
खरंच.
तर आणि एवढ्या मोठ्या माणसांचे आशीर्वाद मला मिळाले, तर ती खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
नक्कीच, नक्कीच. खरंच प्रियल, मॅक्स वुमनच्या या प्लॅटफॉर्मवर तुझ्याशी गप्पा मारताना खूप मजा आली. तुझ्या एक एक ॲक्टिव्हिटीज कळल्या, तुझ्यामध्ये किती गुण दडलेले आहेत ते सुद्धा कळलं. एकीकडे अभ्यास, आर्किटेक्टसारखं शिक्षण आणि दुसरीकडे अभिनय, संगीत ही कला तू जोपासते आहेस आणि तूच म्हटल्याप्रमाणे तुला खरंच तू चांगल्या प्रकारे बॅलन्स साधते आहेस जीवनाचा, तुझ्या करिअरचा. आज तू आमच्या स्टुडिओमध्ये आलीस, आपल्या सगळ्या गप्पा छान रंगल्या तुझ्यामुळे. खरंच तुझे खूप आभार.
धन्यवाद. मी मॅक्स वुमनची पण खूप आभारी आहे. त्यांनी मला इथे बोलवून बोलण्याची संधी दिली आणि एक छान गप्पा रंगल्या, खूप छान वाटलं बोलून. आणि आता माझे आगामी प्रोजेक्ट्स येत आहेत, म्हणजे मी शॉर्ट फिल्मबद्दल बोलली किंवा म्युझिक व्हिडिओबद्दल, तर मला प्रेक्षकांना आणि माझ्या चाहत्यांना एवढं सांगायला आवडेल की तुम्ही सपोर्ट करा. तुमचं प्रेम, तुमचा जो सपोर्ट आहे तो नेहमीच माझ्यासोबत असतो. असंच तुम्ही नेहमी मला सपोर्ट करा आणि लवकरच मी तुमच्या भेटीस येईन.
Thanks Priyal. आज आपल्या स्टुडिओमध्ये प्रियल आले आणि तिने तिचे विचार मांडलेत. अतिशय चांगले विचार आहेत तिचे. म्हणजे आयुष्य कसं बॅलन्स करायचं, कला आणि शिक्षण याच्यामध्ये समतोल कसा साधायचा हे प्रियलकडून आज आपण जाणून घेतलं. तिला तिच्या पुढच्या सगळ्या प्रवासासाठी मॅक्स विमन प्लॅटफॉर्मकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तुम्ही सुद्धा पाहत राहा मॅक्स विमन. धन्यवाद.